चंदगड पोलीस निरीक्षक बदला अन्यथा उपाधीक्षक कार्यालयावर मोर्चा. ॲडव्होकेट संतोष मळवीकर. चंदगड तालुक्यात सुरू असणारे अवैध धंदे बंद करून विश्वास पाटील यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन गडहिंग्लज उपाधीक्षक रामदास इंगवले यांना निवेदनाद्वारे दिला.
निवेदनात म्हटलं आहे की चंदगड तालुक्यात देशी आणि गोवा दारू, मटका, जुगार, गुंडागर्दी वाढली आहे. तालुक्याच्या गल्लीबोळात हे सर्व धंदे सुरू आहेत. शिंगोळी, चंदगड, राजगोळी, हलकर्णी औद्योगिक वसाहत, शिरगाव फाटा येथे बेकायदेशीर दुकाने चालू आहेत. तिलारी घाटातून गोवा बनावटीच्या दारूची मोठ्या प्रमाणात चोरटी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. चोरट्यांनी तर धुमाकूळ घातला आहे. या संदर्भात वेळोवेळी निरीक्षक विश्वास पाटील यांना कल्पना दिली, मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. अधिक माहिती घेतली असता कोणतेही अवैध धंदे बंद झाले नाहीत. चंदगड तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचे तीनतेरा वाजले आहेत. निवेदनाद्वारे त्यांनी आरोप केला आहे की वरिष्ठ म्हणून ही आपल्याला कल्पना दिली आहे, पण कोणतीही कारवाई झाली नाही. याबाबत तात्काळ कारवाई न झाल्यास पोलीस उपअधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढावा लागेल, असा निवेदनाद्वारे इशारा दिला. निवेदनावर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह मारुती दळवी, भरत गावडे, परशुराम मळवीकर, सुनील नाडगोंडा, अनिल गावडे, ज्ञानेश्वर माने, काशीनाथ कांबळे यांच्यासह अनेकांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.